हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. 2 दिवसापूर्वी माझी जी रूम आहे तिचा टूर तुमच्याशी शेअर केला होता, तर बराच छान रिस्पॉन्स आलेला आहे. सो म्हटलं चला आज मी माझ्या फक्त ह्या हॉलचा टूर तुमच्याशी शेअर करते. फर्स्ट आपण पप्पांच्या आवडत्या फ्रेमकडनंच चालू करूया. तर इथे ही ना, इथे हा एक असा लाईट आहे आणि हा फ्रेमच्या खालचा लाईट आहे, ह्या साईडचा I guess हे झालं आहे, बंद पडलं आहे, पण एका साईडने दिसतं. तर ही पेंटिंग आहे ना पप्पांची सगळ्यात फेवरेट पेंटिंग आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण गावाकडचं असं स्ट्रक्चर आहे. आणि ही एकदा आम्ही जेव्हा कलरिंग वगैरे केलं होतं ना त्यावेळेस माझ्याकडनं चुकून हे फ्रेमला धक्का लागला, अशी स्क्रॅच आली होती, म्हणून मी पूर्ण हे वेगळं डिझाईन होतं तर मी आता अशी बनवून घेतली आहे आणि ह्यूज आहे, त्याच्यामुळं अशी हॉलच्या जस्ट एंट्रीला मी अशी लावली आहे आणि खूप सुंदर दिसते. त्याच्यानंतर हे वरती तर माझे सगळ्या चप्पल्स वगैरे आहे, कारण आता हे चप्पल स्टँड इकडे असल्यामुळे ना जागा नाही आहे, त्याच्यामुळे वरचे जे माझे ऑफिस वेअर फुटवेअर जे आहेत ना ते मी तिकडं शिफ्ट केलेले आहेत. आणि हा जो कॉर्नर आहे मी इथे पहिल्यांदा ना असं खूप असं मी लग्नावर म्हणजे लग्न करून यायच्या आधी खूप काही काही गोष्टी ठेवलेल्या होत्या जे की मला अजिबात मान्य नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, बऱ्याच वेळेस तुम्ही बघितलं असेल हे जे कॅन्डल आहे ना ही तर मी लावून ठेवते इथे अशी छान. आणि हे मला ऑफिसमधनं मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये प्लांट होता ॲक्च्युली, तर ते आता प्लांट तर सुकून गेलं म्हणून मस्त असं ॲज अ डेकोरेटिव्ह आयटम म्हणून मी याचा यूज केला. आणि हे पप्पा ज्यावेळेस आता एका मोठ्या यात्रेला गेले होते ना त्यावेळेस हे असं आणलेलं आहे. आणि असा आवाज बघा किती सुंदर येतो, असं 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 करायचं. ते नाही का हिलिंग सेंटर्स वगैरे असतात ना त्याच्यामध्ये मोस्टली हे यूज होतं. असं हे बघा असं साऊंड येतं. हा जेव्हा तुम्ही योगा वगैरे करतात किंवा मेडिटेशनच्या हिशोबाने हे पप्पांनी आणलं होतं, पण अजून काय असंच असं याचा यूज झाला नाही आहे, म्हणून मी ॲज अ डेकोरेटिव्ह आयटम परत मी याला इथं ठेवलेलं आहे. आणि हे जे आहे हे मी आमचं औषध घ्यायला चालली आहे. तर मेन म्हणजे आमचा क्यूट क्यूट हॉल, हे जे आहे ना हे झुंबर आहे. तो बऱ्याच ठिकाणी खूप ह्यूज ह्यूज प्रमाणामध्ये झुंबर असतात, पण आमचं छोटंसं क्यूटसं आहे. त्याचं ह्या साईडचं आहे ना एक डिझाईन तुटलेली आहे बघ इथे, या साईडचं दिसते का, तुटलेली आहे. मी एकदा दिवाळीला काढलेलं ह्याच्यासाठी क्लिनिंग वगैरे करण्यासाठी, तेव्हा माझ्याकडनं ते तुटलं होतं आणि ते असं ब्रोक झालं की त्याला आता आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यानंतर हे दोन लाईट्स आहेत. तर आपण सो ही आहे राणी दिदी आमची, जी की अव्यांशी केअर गिवर आहे. आणि आता अव्यांशला काय खायचे काय खायचे काय खायचे का कधी गुंडे झालं औषध देऊ
किती नंतर दे. हा
किती खाल्लं झालं देऊ का?
खाल्लं झाल्यावर एक 20-30 मिनिट.
ठीक आहे, चला अव्यांश खाली ये आता, इथं ठेवते साईडला.
आणि हा जो फ्लॉवर पॉट आहे हा मी जो सेंटर टेबल असतो आपण टिपॉय त्याला सेंटरला ठेवायला घेतलेला होता, म्हणजे त्याच्यासाठीच आहे ॲक्च्युली. बट आता अव्यान झाल्यापासून मग मी याची जागा बदलवली, कारण तो सारखा ओढायचा. आणि हे पूर्ण ग्लास आहे आणि मी हे माझ्या हिशोबाने मिंत्रावरनं मी हा ऑर्डर केलेला. तर असे मस्त छान असे फ्लॉवर्स आहेत आणि असे हे ग्लासचं आहे, खूप सुंदर आहे.
बीटलसाठी बीटल लागेल ना, ते पण लागेल ना बाहेर.
मग मी सध्या तरी इथे ॲज अ डेकोरेटिव्ह आयटम म्हणून मी इथं ठेवलेलं आहे.
कुठलं भरून चालणार आहे.
आणि त्याच्यानंतर हा जो ह्या ज्या फ्रेम्स आहेत ह्या जे आमचं म्हणजे पप्पा ते आधी जे तिथे ज्या घरात राहत होते त्यांनी तिथं हे मुंबईचं कलेक्शन आहे पप्पांचं खूप आधीपासूनचं.
अच्छा, म्हणजे एकाला. हा हा,
आणि आता ही फ्रेम कशाची, ही कशाची, ती कशाची ते तर मी नाही सांगू शकत, कारण मला ते असं लक्षात नाही येत.
नाही बरोबर. कारण की
पण पेंटिंग जी आहे ती खरंच सुंदर आहे. म्हणून पहिले ना हे अशा वेगवेगळ्या ठिकाणी होत्या, पण ज्याच्यानंतर जेव्हा कलरिंग केलं तेव्हा नंतर मग मी कार्पेंटरला सांगितलं की असं ह्या पोझिशनमध्ये त्याला लावून दे म्हणून, मग त्यांनी तेव्हा अशा ह्या लावून दिल्या.
पाच तो अच्छा, म्हणजे चार पाच नंबर
त्याच्यानंतर हे जे आहे हा फोटो फ्रेम खूप दिवस ना असाच याच्यामध्ये पडलेलं होतं, आपलं जे आमचं जे बेड आहे त्याच्यामध्ये.
एकाला अजून एक चार
मग मी म्हटलं याचा काहीतरी यूज करावं, कारण हे वरुणला हे गिफ्ट आलेलं होतं कॉलेजच्या फ्रेंड्सकडनं काहीतरी. मग मी वरुणच्या अल्बममधून हे दोन फोटोज काढले आणि याला इथं असं यूज केला.
आता तो व्यापारी तुम्ही जाल ना आता, त्या व्यापारी एका डोक्यात नाही का लक्षात आहे, एकच कितीला किती महिन्याला त्यानुसार सांगणार कारण की ना काय झालं की जितके फोटो नोकरी असते ना, 5-6 महिन्याचं
आणि हा कॉर्नरमध्ये मला माझ्या डोक्यात असं पुढे होतं की मस्त छान असं एवढा साईडचा फ्लॉवर पॉट वगैरे आणावं, पण नंतर काय तसं काही झालं नाही. मग मी हा स्टूल अशा एका साईडला पडलेलं होतं, म्हटलं ह्या स्टूलचा आपण असा यूज करूयात म्हणून हे स्टूल मी इथं ठेवलं आणि मग इथं ह्या फ्रेमचा असा यूज केला.
हा, आणि तेच त्याच्यामध्येच सांगतात 20-25 काहीतरी की 500 रुपये किलो आहे, बरोबर.
आणि हे जे आहे हे फ्लॉवर पॉट जे आहे हे ग्लासवालं, हे खूप म्हणजे असं ठेवलेलं होतं आणि फ्लॉवर हे पण ठेवलेलं नाही, हे मी नंतर ऑर्डर केलं याच्यासाठी, हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं.
ते एक वर्षाच्या वरती शेळी असेल आणि जर तुम्ही 6 महिने चाळीस किलो 25-25
तर त्याच्यानंतर मग ह्या कॉर्नर मी असं सजवला आहे. हा पण कॉर्नर कसा वाटतं सांगा.
600-700.
त्याच्यानंतर इथे आधी वेगळं विंडचाइम होती अशी जस्ट काड्या काड्यांची, बट पप्पा एकदा यात्रेला गेले आणि असे फ्रेंडसाठी आणि तिथे 2-3 असे सेट आणलेले.
आलं का लक्षात? एकदा विचारा तुम्ही,
तर मग हा ते मी काढला जुनं आणि आता हे लावलं. तर हे असं मस्त छान असं याचा आवाजही खूप सुंदर येतो है ना अवेश, छान येतो ना याचा आवाज. आणि पप्पाने कुठल्या तरी यात्रेवरनं हे विंडचाइम आणलेली आणि दिसायला खूप सुंदर दिसते. आणि याचं हे असं लाफिंग बुद्धाचं हे आहे, म्हणजे तुम्ही जर जवळून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हे जे आहे इथे लाफिंग बुद्ध दिसतोय का, हे आहे.
ते एक वर्षाच्या
आणि हे ह्या खूप सुंदर असं स्टोन वगैरे, म्हणून मग मी इथं अटॅच केलं.
त्याच्यानंतर इकडं असं असं डेकोरेटिव्ह आयटम्स जास्त काही नाही आहे. हा कॉर्नरला आम्हाला, म्हणजे मला असं डोक्यात आहे पुढे काही गोष्टी, पण आता सध्या मी ते काही रिव्हील नाही करणार. इथे एक स्टूल होता. हे वरूनचं लॅपटॉपचं कामाचं स्टँड आहे, जे की मी ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलेलं. आणि हा TV पहिले इथे होता, असा असा ह्या कॉर्नरला, आणि इथं असं मार्बलचं असं सिटिंग होतं. आणि हे असे जे ड्रॉवर आहेत ना, हे इकडे होते. मग आम्ही हे सगळं तोडलं आणि हा TV हा वॉलला अटॅच केलेला आणि मग ते काही गोष्टी काढल्या आणि मग इकडे ह्या असे टेबल लावले. आता इथे TV unit बनवायचं आहे, पण अजून वेळ आहे, आमचं प्लॅनिंग आहे काय डोक्यामध्ये. आणि मग ही वॉल अशी प्लेन होती, जसं बाकीचं कलर तसं, मग आम्ही ना पेंटिंग अशी करून घेतली ह्या वॉलला. आणि इथेही असं छान असं उभं करू शकतो TV unit किंवा TV unit, मस्त असं काहीतरी डेकोरेटिव्ह ठेवू शकता, पण सध्या काही तसा प्लॅन नाही आहे. आणि हे जे आहेत, हे स्टॅच्यूज जे आहेत, हे स्टॅच्यूज असेच खूप दिवस पेपरमध्ये रॅप करून असे पडलेले होते. तर म्हटलं एवढे छान छान स्टॅच्यूज आहेत. आणि हे बघा, हे आता याचं सिम्बॉल काय आहे, मला तर वाटतं डान्सचं येतं, डान्स दिसते मला इथं. मेल, हे मेल आणि हा फिमेल वाटतोय मला तरी. तुम्हाला काय वाटतंय सांगा. आणि समहाऊ हे असं मग म्हटलं चला हे इथं ठेवूयात, म्हणून मी हे इथं ठेवलं आहे एंट्रीच्या इथे. आणि हे कशाचं आहे मला नाही माहिती, हा सिम्बॉल कशाचा आहे मी नाही सांगू शकत, पण हे सगळं पप्पांचंच कलेक्शन आहे. तर मग हे दोन्ही स्टॅच्यू मी इथं ठेवलेले. आणि ही जी गजलक्ष्मी आहे ही पण रॅप करूनच ठेवलेली होती. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अजून अशा निघतील घरामध्ये की जेणेकरून ते असे डेकोरेटिव्ह आयटम्स किंवा असे, हो अव्यांश, अव्यांश ही गजलक्ष्मी, म्हणून मग ही गजलक्ष्मी सुद्धा मी अशी ठेवली. आणि गजलक्ष्मी बाहेर असली म्हणतात ना छान वाटतं म्हणून असं. आणि बऱ्याच इथं फोन, चावी, हो फोन, चावी सगळं इथं ठेवलेलं असतं. आणि जे नॉर्मली कधी इमर्जन्सीमध्ये पेन वगैरे वाटला तर हे पेन होल्डर मग इथं ठेवलेलं आहे सध्या. हा स्पीकर आणि हा TVचा, ह्या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा आता हा सोफा इथे नव्हता, कारण इथे पहिले ना हे होतं, इथं आवेशने लगेच खरकटं केलं ना, आवेश लगेच खरकटं केलं बाळा, मम्माने आताच आवरलं होतं ना, हे घे बिस्किट. तर हा सोफा आम्ही 3 वर्षापूर्वी वगैरे घेतला असेल, कारण पहिले ना इथे असं सोफा होता आणि इथे होता आणि इथे असं थोडंसं खिडकीचं असं ते मी तुम्हाला सांगितलं मार्बलचं अटॅच ना, इथे कॉर्नरला TV होती. मग आम्ही ते सगळं तोडलं आणि हा असा सोफा घेतला. तर सोफा असा थोडासा क्रीमिश ब्राउनिश कलर आहे आणि मग त्याच्या हिशोबाने हा टिपा घेतला. पण मला असं वाटतं आमच्या हॉलच्या हिशोबाने हा टिपा जर जास्तच मोठा झाला. आता समहाऊ पुढे मागे बघू, म्हणजे नेवर नोज, देवाची कृपा असेल तर. तर हा टिपॉय असा आहे. याची जी डिझाईन जर तुम्ही बघितली, हा ट्रेंड्स म्हणून काहीतरी ऑफ शॉप आहे कोंढवा बुद्रुकला वगैरे, तिकडनं घेतलेला. तर आम्हाला तिथं खूप छान वाटत होतं. इथे आता हे जे आहे तर कवर आत्ता लावले, अदरवाईज हा सगळं असं प्लेन ब्राउनिश आहे. आणि समहाऊ इकडचं जे फर्निचर आहे ते वरचं, तर ते तसं असल्यामुळे मग हा कलर आम्ही असा चूज केलेला, म्हणून हे असं ब्राउनिश कलर घेतलं. आणि कार्पेट पण पप्पांच्याच वेळेचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला असे ड्रॉवर दिसत असतील. इथे एक करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हे इथे एक करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर हे एक इथे असं करून घेतलेलं आहे. तर ज्यावेळेस ह्या घरात ज्यावेळेस इंटिरियर झालं त्यावेळेस मग असे पप्पांनी स्टोरेजच्या हिशोबाने असे ड्रॉवर करून घेतलेले आहेत. तर हा जो लाफिंग बुद्धा आहे आम्हाला ऑफिसमधून मिळालेला गिफ्ट, आणि हे पण गिफ्ट मिळालेलं. हा गणेशची मूर्ती जी आहे मार्बलची, ही पण इथंच होती अशी. त्या शेजारी मग मी ती ही देवीच आपलं गाय आणि वासरू जे आहे तिथं ठेवलेलं. आणि हे कॅन्डल मग मी समहाव कधीतरी असं छान वाटतं संध्याकाळ टाईम मी इथं लावत असते. हे मी एक्झिबिशनमधून घेतलेलं वॉच आहे. पहिलं वॉच जे आहे ते इथं होतं, <laughs> तर ते खेळायला तसंच दिसतंय माझ्या हिशोबाने, तर तसाच राहिलेला आहे. म्हणून हे वॉच इथे छान वाटतं म्हणून मग मी हे वॉच घेतलं. आणि ही लाईट, ती लाईट, ही लाईट I guess उडाला का नाही बघायला लागेल. नाही चालू आहे, हा पण लाईट चालू आहे इथे. तर याचे जे स्विचेस आहे इथं खाली आहे. तर बऱ्याच वेळेस ना अव्यांशला मुद्दाम आम्ही दाखवत नाही लाईट ऑन करून, कारण तो बऱ्याच वेळ मग खाली जाऊन बटन्स वगैरे सगळं ऑन ऑफ करेल, म्हणून आम्ही त्याला ते लाईट ऑन होतो की नाही ऑफ होते दाखवलेलंच नाही असं. आणि हा लाईट नेहमीच असतो. आता हा जो डायनिंग टेबल आहे याच्यावरती पसारा आता मी काल परवा क्लीन करत होते म्हणून हा पसारा तुम्हाला दिसत असेल. तर हे जे कर्टन्स आहेत, ही एक मोठी ह्यूज विंडो आहे. आणि मग एक मिनिट, हा लाईट लावते. आणि हे कर्टन्स पप्पांचीच चॉईस आहे. तर हा पूर्ण असं एक विंडो असल्यामुळे ना क्लीन छान असं पूर्ण व्हाईटिश, हो व्हाईटिश कलरचं पूर्ण हे कर्टन्स त्यांनीच घेतलेले. आता ह्या कॉर्नरला हे गावाकडनं गहू आलेत म्हणून सध्या मी इथं ठेवले. हा डायनिंग टेबल, तर काही आलं की ह्या डायनिंग टेबलवरच ठेवलं, तर मग शक्यतो एवढा पसारा नसतो. हे तर सध्या मी क्लिनिंग चालू आहे माझं, त्याच्यामुळे व्हॅक्यूमचं ठेवलेलं आहे. हो बच्चू, हो हो. आणि इथं आव्यांचं चालू आहे स्टडी. हो, आणि हे जे आहे, हे जे कर्टन असं छान लावले ना हॉल, आणि कर्टनची डिझाईन पण खूप सुंदर आहे, प्रॉपर असं वर्क नाही का असं. तर असा आमचा हा छोटासा हॉल. आणि हे सुद्धा मी आत्ता काढलेत कारण व्हाईट कर्टन असल्यामुळे मग मी हे असे बेडमध्येच होते. हे आत्ता मी रिसेंट सोफ्यावरती ठेवायला लावले हे. त्याच्यानंतर हा जो क्लॉथ आहे हा, हे मी ॲमेझॉनवरनं मागवले होते पिलो. आणि हे पण ॲमेझॉन नाही, हे हां हे ॲमेझॉन, याच्यावरचे कवर्स घरीच होते. हे एका MG रोडमधून घेतलेले वेसेट, याच्यामध्ये काही गोष्टी असतात बेसिक वगैरे. आणि हे दोन दोन टेलिफोन काय आहे, हा तर सोसायटीचा आहे आणि हे एअरटेलचं कनेक्शन, वायफायचं कनेक्शन असल्यामुळे असं आहे. तर ओव्हरऑल लुक घराचा आमचा असा आहे. इकडे फॅन, दोन फॅन आहेत हॉलच्या हिशोबाने. आणि हा जो लाईट आहे इथे एक लाईट काढलेला नाही आहे, तसाच लाईट इथे लावायचं होतं पण मग काही कारणास्तव लागलं नाही गेलं. असं काहीसं आहे. हॅलो उमेश. आणि हा आमचा, ही आमची गंडी, तिकडे बघ, तिकडे समोर गंडी, ही आमची गंडी. अनो गंडी. दादा दादा. अहो तू काय खेळणार आहे बाबू? काय खेळणार तू? बॉल बॉल खेळणार आणि दीदी सोबत. अरे बापरे, आव्यांचं खाणं चालू आहे आता, म्हणून तुम्हाला खरकट तोंड दिसत असेल. आज फायनल त्यांनी छान अशी पेज जी आहे ती खाल्ली, बरं वाटलं. आता भाताची पेज परत करून ठेवली. सो असं आमचं घर आहे, थोडं मेसी थोडं, पण खूप सगळ्या पप्पांच्या भावना. मेन म्हणजे हा लाईट खूप सुंदर आहे एंट्रीचा, खूप छान वाटतं तो, मस्त वाटतं. आणि तो हो बच्चे हो, आव्यांश काय झोपला बघा, अरे बापरे. तर असं सगळं आहे. आणि आव्यांश आल्यानंतर तर मग थोडंसं मेसी मेसी आहेच. आणि म्हणतात ना की घरामध्ये छोटे मुलं आले की गोंधळ असा असतोच, तसं काहीच नाही. तर आधी इकडची वस्तू इकडे होत नव्हती, जशाचे तसेच घर असायचं. तर हे असं छोटंसं हॉल कसा वाटला do comments. चलो हा ब्लॉग मी इथे सेंड करते. आणि हा ॲक्च्युली हे जे आहे ना हे केलेलं, याच्यामध्ये ना सगळे आमचे म्हणजे काय म्हणू शकतो आपण, टॉयलेटरीज, साबण, शू रॅक आहे खाली, अशा सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहे. म्हणजे सगळे. आणि इकडे छोटे छोटे ड्रॉ, त्याच्यामध्ये काय लाईटिंग असेल दिवाळीची, काय काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळे असे भरलेले असतात, है ना बाबू? चलो व्लॉग इथे चेंज करतो, भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय कर, तोपर्यंत बाय. हां बाय. करायची का?